मार्गदर्शन ज्येष्ठांचे, कार्य युवकांचे. जगद्गुरू विश्वगुरू लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्री प्रतिष्ठान यांच्या वतीने सालाबादप्रमाणे नवे उपक्रम करीत यंदाच्याही वर्षी अक्कमादेवी व दानम्मादेवी महानाट्य आयोजित करण्यात आले होते. या महानाट्यात तब्बल चाळीस जणांचा सहभाग होता. यावेळी श्री प्रतिष्ठानच्या वतीने महाप्रसाद देखील आयोजित करण्यात आले होते. त्याचबरोबर नऊ मे रात्री बारा वाजता महात्मा बसवेश्वर पाळणा कार्यक्रम देखील ताथाट संपन्न झाला. यावेळी सुनीता सुनील कामाठी यांच्या हस्ते जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून सुनीता सुनील कामाठी, श्री प्रतिष्ठानचे संस्थापक राहुल जत्ती व श्री प्रतिष्ठान व वीरभद्रेश्वर प्रतिष्ठान पंच कमिटीचे बहुसंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी व त्या भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಬಂದ ಬಸವಧರೆಗೆ ಬಂದ ಜೋ ಜೋ ಬಸವಧರೆಗೆ ಬಂದ ಜೋ ಜೋ ಬಸವಧರೆಗೆ ಬಂದ ಜೋ ಜೋ ಬಸವಧರೆಗೆ ಬಂದ ಮಾದಲಾಂಬಿಕೆ. ಅದ್ರೊಳಗೆ ಐತಿ ನೋಡವಿ, ಯೂಟ್ಯೂಬ್ದಾಗ ಐತಿ ನೋಡು. ನನ್ನ ಫೋನ್ ಇಸ್ಕೊ ಯಾರ ಕೈದಾರ ಅದ್ರೊಳಗೆ ಮೇಲೆ. ಮಾದಲಾಂಬಿಕೆಯರ ಕಂದ
ಕೊಂಡಾಡಿ ಹಿಂಗ ಆತ್ಮಜ್ಞಾನಿಗಳು ಕೂಡಿ ಒಡಗೂಡಿ ಜೋ ಜೋ ಆತ್ಮಜ್ಞಾನಿಗಳ ಕೂಡಿ ಒಡಗೂಡಿ ಜೋ ಜೋ.
ಧರೆಗೆ ಬಂದ ಬಸವಧರೆಗೆ ಬಂದ ಜೋ ಜೋ ಬಸವಧರೆಗೆ ಬಂದ ಜೋ ಜೋ ಬಸವಧರೆಗೆ ಬಂದ. ವಿಶ್ವಗುರು ಬಸವೇಶ್ವರ ಮಹಾತ್ಮ ಕಿ ಜೈ. ವಿಶ್ವಗುರು ಬಸವೇಶ್ವರ ಮಹಾತ್ಮ ಕಿ ಜೈ. ಶಿವಧರೆಗೆ ಬಂದ.